हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपला आज घटस्थापना झालेली आहे. आज पहिलाच उपवास आहे, त्यासाठी आज मी बघा काय बनवणार आहे. ही वरई दोन पाण्याने धुवून पंधरा ते वीस मिनिटं मी भिजत ठेवली होती. ती आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायची आहे. आपण डोसा बनवणार आहोत वरईचा. त्यामध्ये उकडलेला बटाटा घालायचा आहे फोडी करून आणि हे सर्व मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे आपल्याला. आता हे सर्व मी मिक्सरमध्ये फिरून घेते आहे. भिजवलेली वरई, एक बटाटा, हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ घालूया. आता हे सर्व आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊ. हे पहा, आपण इतकं बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. हे आता काढून घेऊया याच्यामध्ये. एखाद्या पॅनमध्ये किंवा कढईमध्ये आपण हे डोसे बनवून घेऊया. थोडं त्यात पाणी घालूया. हे बघा, इतपत पाहिजे असं घट्ट पातळ. हे बघा, आपण आता कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. हे पहा, आता आपण उपवासाची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी दोन तीन मिरच्या घालूया. तुमच्या आवडीनुसार मिरची घाला, कमी तिखट जास्त कसं पाहिजे तुम्हाला तसं. ओलं खोबरं घेतलेलं आहे एक वाटी. मी तीन मिरच्या घेतलेल्या आहे. हे ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि भाजलेले शेंगदाणे घ्यायचे. काळं मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता आपण मिक्सरमध्ये हे सर्व साहित्य बारीक करून घेऊया. हे पहा, आपण सर्व असं बारीक करून घेतलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया आपण.
हे पहा, आपण चटणी काढून घेतलेली आहे. तर त्याच्यासाठी आपण फोडणी देणार आहोत. फोडणीसाठी आपण ठेवलेलं आहे, त्यात आता तूप गरम करून घेऊया. तूप घालून घेऊया. कोण कोण जिरं वापरतं, कोण काय वापरतं, तर जिरं पण आपण फोडणीला घालू शकतो. आता तूप आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये दोन लाल मिरच्या घालून घ्यायच्या. हे पहा, आता आपण चटणीत घालून घेऊया. आपण तुपाची फोडणी दिलेली आहे. आपली उपवासाची चटणी तयार झाली आहे. आपली चटणी तयार. हे पहा, आपण आता तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपण तूप घालून घेऊया. छोटे छोटे असे डोसे करून घेऊया आपण. साईडने तूप सोडून घेऊया. त्याच्यावर झाकण ठेवूया एक दीड मिनिटं. हे पहा, दीड एक मिनिट झालेला आहे. हे बघा, आपोआप सुटायला लागलेले आहे. बघा, आता उलटे करून घेऊया. वरून थोडं तूप सोडून घेऊ. छान असे छोटे छोटे डोसे आपण बनवून घेणार आहोत. हे पहा, दोन्ही बाजूने आपले छान असे डोसे भाजून झालेले आहेत. सगळे डोसे मी असेच तयार करून घेते.
पण प्लॅनमध्ये सामील करून घ्यायचं ना.
आपली डोश्यांची रेसिपी तयार झालेली आहे.
त्याला का बाहेर ठेवलं प्लॅनमधून त्यांनी?
तुम्हाला जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
तोपर्यंत.